नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या छोट्याशा बिरामणेवाडी गावातील शाळेचा सुवर्ण महोत्सव मोठ्या थाटामाटात कसा साजरा केला याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
सुवर्ण महोत्सवासाठी मी, माझी दोन मुलं आणि आहो आम्ही सगळेच गावी चाललेलो होतो. दादरवरून आम्हाला टेम्पो होता. विरारवरून आम्ही दादरला गेलो आणि तिथून टेम्पो होता आमच्या वाडीचाच, त्याच्यात बसलेलो आहोत. इतरही लोकं वाडीतले आहेत. थंडीमुळे सगळ्यांनी स्वेटर, जर्किंग वगैरे घातलेले आहेत. खूप थंडी होती. हे माझे आहो आहेत, इकडे चुलत दीर वगैरे आहेत हे सगळे, आणि माझी मुलं आणि मी असे आम्ही सगळे सुवर्ण महोत्सवासाठी टेम्पोमधून गेलेलो होतो. सकाळी सगळ्यांनी आपापल्या दरवाजात रांगोळ्या काढलेल्या होत्या. हे पहा, हे आमचं नवीन घर आहे. इथेही माझ्या मुलीने आणि पुतणीने रांगोळी काढलेली आहे. आम्ही तयार झालेलो आहोत. सगळ्यांनीच आपापल्या दरवाजात रांगोळी काढलेले आहेत. हे आमचा जुना वाडा आहे, इथेही रांगोळी काढलेली आहे. समोरही सगळ्यांनी आपापले दरवाजे सजवले होते. सुवर्ण महोत्सव हा एक आमच्या वाडीसाठी उत्सवच होता. सगळ्यांनी अगदी आपली दरवाजे रांगोळ्यांनी असे सुंदर सजवले होते. अंगण आपली खूप छान आमची वाडी आहे आणि एकजुटीने सगळं करतात. काहीही असेल तर सामाजिक कार्य. आणि हा शाळेचा सुवर्ण महोत्सव होता. माजी विद्यार्थी सगळे आलेले होते. आम्हाला थोडा उशीरच झालेला होता. ही जुनी शाळा आहे. इथं रक्तदान शिबिर होणार होतं जेवल्यानंतर, त्याची तयारी चाललेली आहे. ही नवीन शाळेची इमारत आहे. या गेटवरच इथे शाळेच्या पोस्टर लावलेले आहेत. हे वाडीतीलच मुलं आहेत, म्हणजे या शाळेतून शिकून पुढे जाऊन उच्च पदावर हे विराजमान झालेले आहेत. त्यांची इथे पोस्टर लावलेले आहेत. काही बिझनेसमॅन आहेत, काही शिक्षक आहेत, म्हणजे सगळेच हे उच्च पदावर विराजमान झालेले आहेत. त्यांचे इथे पोस्टर लावलेले आहेत. शिक्षिका आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, पोलीसमध्ये आहेत, सैनिक आहेत, उद्योगपती आहेत. यांचे सगळ्यांचे जे उच्च पदावर आहेत त्यांचे फोटो लावलेले आहेत. इथे शाळेच्या गेटवरही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. सुवर्ण महोत्सव लिहिलेला आहे रांगोळीतच. पन्नासावा सुवर्ण महोत्सव, सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. इकडे स्टेज ही खूप सुंदर असं सजवलेलं आहे. मंडप ही सुंदर असा सजलेला आहे कार्यक्रमासाठी. इथे विद्यार्थी बसलेले आहेत समोरच. बाजूला फेटे बांधलेले आहेत. ते माजी विद्यार्थी आहे. शाळेचे सगळ्यात पहिले विद्यार्थी दहा जण आहेत, त्यांना फेटे बांधलेले आहेत. इतरही माजी विद्यार्थी इकडे आहेत, बसलेले आहेत, काही उभे आहेत. महिला मंडळ आहे, वाडीकर आहेत सगळे. काही महिला ह्या माहेरवासनी आहेत, ज्या या शाळेत शिकलेल्या आहेत, त्याही आलेल्या आहेत. ही आमची छोटीशी पण सुंदर अशी बिरामणेवाडीची शाळा आहे.
छान रंगरंगोटी केलेली आहे शाळेच्या भिंतींवर. सगळे मंडळी आता जमलेले आहेत. आम्ही इथे येऊन बसलेलो होतो. वर स्टेजवर माजी शिक्षक आणि गोडसे मॅडम. त्याच्यानंतर इथे दीप प्रज्वलनचा कार्यक्रम झाला. ज्येष्ठ नागरिक वाडीतले आणि माजी शिक्षक आणि या गोडसे मॅडम ज्या आता कार्यरत आहेत शाळेत.
या मातीनं घडल्याचं लढल्याचं सगळं फळ मला इथं दिलं.
गोडसे मॅडमनी प्रस्तावना करून कार्यक्रमाची सुरुवात केलेली होती.
ज्या दिवशी अठरा पाच दोन हजार अठराला या ठिकाणी हजर झाले, मी म्हणलंच की या ठिकाणी येण्याचं तामजाई देवीच्याच मनात असेल की गोडसे मॅडमला आपल्या शाळेत का बोलवू नये, आणि तिच्या परवानगीनंच मी इथं आले.
दिसतोय का?
आणि योगायोग म्हणजे मी राहते ही तामजाई नगरलाच, तिथेही आई तामजाई देवीचं भव्य मंदिर आहे आणि आई तामजाई देवीचा माझ्यावर कृपा आशीर्वाद आहे. आणि तुम्हा सगळ्या मंडळींचे, बिरामणेवाडीकर मंडळींचे खूप प्रेम आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम आहेत, म्हणून मी आज या पदापर्यंत इथपर्यंत पोहोचू शकले. प्रथमतः तुम्हा सगळ्यांना मनापासून वंदन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्ञानसूर्य महात्मा फुले ज्यांच्यामुळे आज सर्व समस्त महिलांच्या हातात लेखणी आली, त्यांनाही मी प्रथमतः वंदन करते आणि माझ्या प्रास्ताविकेला सुरुवात करते. खरं तर हा सुवर्ण महोत्सव दिनाचा प्रास्ताविक करण्याचा योग माझ्या नशिबात जुळून आला, याहून थोर भाग्य ते काय. आणि आपल्या या सुवर्ण महोत्सव दिनासाठी एवढे मोठे मान्यवर, खरं तर गर्दी असण्यापेक्षा दर्दी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि माझे बिरामणेवाडीकर खूपच दर्दी आहेत, हे सगळ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर अख्ख्या भारत देशालाही पटले आहे. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली बिरामणेवाडी शाळा ही फक्त भारत देशात नाही तर भारत देशाच्या बाहेरही गेलेली आहे. साहेब, एवढ्याशा वाडीची आमची स्वतंत्र वेबसाईट आहे, ब्लॉग आहे आणि बिरामणेवाडी शाळा ही छोटीशी असली तरी आमचं स्वतंत्र ॲपही आहे. म्हणजे ही एवढीशी शाळा असूनही आमच्या शाळेकडे एवढ्या सगळ्या सुविधा आहेत. जावळी तालुक्यातील पहिली युनेस्को स्कूल होण्याचा मान माझ्या शाळेला मिळाला, याहून गर्वाची गोष्ट ती काय. सर्वजण मला नेहमीच विचारतात, तू एकटीच आहेस, इतके वर्ष होते, आता बोराटे मॅडम सोबत आहेत, पण तू हे कसं सगळं शक्य करू शकले? तर हे सगळं शक्य करण्याचं श्रेय या सगळ्या हातांना आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे, त्यांनी फक्त मला पुढाकार दिला आणि मला शंभर हत्तींचं लढण्याचं बळ या सगळ्या माझ्या मायलेकरांनी दिलेलं आहे. या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लग्न मंडपाचा सोहळा कसा असतो अगदी तसा हा कार्यक्रम बिरामणेवाडीकरांनी घेतला. अगदी सडा सारवण घालण्यापासून, स्वच्छतेपासून, रंगरंगोटीपासून एखाद्या घरात ज्यावेळेस लग्न कार्य होतं तसं लग्न कार्यच आमच्या या बिरामणेवाडी शाळेत पाहायला मिळालं असेल. आणि त्या लग्नाचा रुखवत साहेब तिथं मांडलेला आहे. गॅस शेगडीपासून, टीव्ही पासून अगदी कपाटापर्यंत तिथं सगळा रुखवत मांडलेला आहे आणि लहान लेकरांना कपडेही आहेत. म्हणजे आपण पाहायला गेलं तर लग्नातही आता एवढा मुलीला रुखवत देत नाही, पण माझ्या शाळेला एवढा रुखवत मिळालेला आहे. ह्या शाळेला हे नाविन्य आणण्यासाठी बिरामणेवाडकरांनी खूप अतिशय अथक श्रम घेतलेले आहेत. आदरणीय कैलासवासी पांडुरंग बिरामणे यांच्याकडून ही शेतजमीन घेण्यापासून ती ही वास्तू उभारण्यापर्यंत प्रत्येक बिरामणेवाडीकर इथे त्यांच्या श्रमाचं चीज झालेलं आहे, घाम गाळलेला आहे आणि अजूनही बिरामणेवाडीकर इथे घाम गाळतायत. आबाल वृद्ध असतील साहेब, खराटा घेऊन हा रस्ता सगळा झाडतात, शाळेची मशागत करतात. ही एक विशेष गोष्ट इथं मानली पाहिजे. माझी मुलं या शाळेत नाहीत असं कधीच ते म्हणत नाहीत, पण ही शाळा माझी आहे. कारण बिरामणेवाडीची शाळाच हे बिरामणेवाडीचं नाक आहे, कारण सुरुवातीलाच आपली शाळा आहे. त्यामुळे ही शाळा दिसली, कसं म्हणतात, घराची कळा अंगण सांगतं, तशी आमच्या बिरामणेवाडीची कळा आमची शाळा सांगते. अशी आमची सुंदर शाळा आहे. ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे ते योगदान देतातच, पण माझ्या या माता भगिनी साहेब मोलमजुरी करून खरंच त्यांची परिस्थिती नसतानाही त्यांनी पाचशे हजार रुपयाची देणगी शाळेसाठी दिलेली आहे. पैशाचं मोल होत नाही, पण त्यांच्या श्रमाचं मोल खूप अधिक आहे. त्यांनी एक रुपया जरी दिला तरी तो आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. या आमच्या शाळेतील अनेक अधिकारी या महाराष्ट्राला दिलेले आहेत. आपले चंद्रकांत दादा बिरामणे असतील, विलास बिरामणे असतील, अनेक अशी नावं आहेत. मी शाब्दिक त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आपले केंद्रप्रमुख साहेब झालेले आता शंकर बिरामणे सर असतील. पंधरा आठ एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ही शाळा स्थापना झाली. त्यावेळेस सुरुवातीला हनुमंत रांजणे हे सर या ठिकाणी कार्यरत होते. म्हणजे बघा, अंजनीच्या सुद्धा तुला रामाचं वरदान, म्हणजे हनुमंताचं नाव घेऊनच या शाळेची सुरुवात झाली. आणि माझं आता शेवटचं नाव अंजनीच आहे, म्हणजे काहीतरी तो योग असेल हनुमंत आणि अंजनीचा, त्यामुळे असे झाले असेल. आज शाळेकडे सर्व सुविधांनी संपन्न अशी शाळा आहे. म्हणजे अगदी I S O असेल, आंतरराष्ट्रीय शाळा असेल, अशा शाळेकडेही ज्या सुविधा नाहीत त्या आमच्या बिरामणेवाडी शाळेत आहेत. आज या शाळेचा सुवर्ण महोत्सव दिन साजरा होतोय. तुम्ही सर्वजण या शाळेसाठी खूप झटत आहात. आज तर झटलाच, यापुढेही झटणार आहे याची मी सर्वांना ग्वाही देते. आणि मला प्रास्ताविकासाठी या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि माझ्या प्रेमाखातर इथे जमलेल्या, मी आता कुणाचाही नामोल्लेख करत नाही, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. कायम तुमचं बिरामणेवाडीकर स्वागत करतील, स्वागत करत राहतील ही ग्वाही देते.
प्रस्तावना झाल्यानंतर इथे केक आणलेला होता. बड्डे आहे शाळेचा, त्याच्यामुळे केकही आणलेला होता. आता इथे शाळेतील विद्यार्थी, माजी शिक्षक, कार्यरत असलेल्या गोडसे मॅडम आणि नागरिक म्हणून आमचे दीर इथे केक कापण्यासाठी उभे आहेत आणि सगळ्यांच्या हस्ते इथे केक कापून कार्यक्रमाला सुरुवात केलेली होती. खूप सुंदर असा हा कार्यक्रम चालू होता. सगळ्यांनी केक भरवले, मुलांना, शिक्षकांना, सगळ्यांनी एकमेकांना केक भरवले. आणि इथे आमच्या वाडीतीलच उत्कर्षा बिरामणे आहे, ही माझी विद्यार्थिनी आहे. तिने शाळेसाठी एक सुंदर गाणं बोललं.
एक लहर उठी तेरे नाम की, ओहो ओहो, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, ओहो ओहो, तुम्हें मुबारक खुशियाँ जन्मदिन की, तुम्हें मुबारक खुशियाँ जन्मदिन की. हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा डब्लू डब्लू, खाने को मिलते लड्डू लड्डू, और हम सब कहते happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my school, happy birthday my school.
नंतर इथे माजी शिक्षक होते, त्यांचा सत्कार करण्यात आला. हे दीर आहेत आणि हे माजी शिक्षक आहेत जे फेटे बांधलेले आहेत ते सगळ्यांचा इथे माजी विद्यार्थिनी होते. विद्यार्थी जे माजी विद्यार्थी म्हणजे सगळ्यात अगोदरचे जे माजी विद्यार्थी होते त्यांच्या हस्ते या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. खूप असा सुंदर क्षण हा, विद्यार्थ्यांकडून शिक्षकांचा सन्मान. नंतर इथे जे दानशूर व्यक्ती होते त्यांचाही सत्कार करण्यात आलेला होता, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून. नंतर इथे माझ्या दिरांनी माजी विद्यार्थी आणि वाडीतील एक नागरिक म्हणून सगळ्यांच्या वतीने मनोगत व्यक्त केलं. शाळेचा अगदी सुरुवातीपासूनचा ते आत्तापर्यंतचा संपूर्ण प्रवास या मनोगतमध्ये व्यक्त केला त्यांनी.
मार्गदर्शक अधिकारी आणि नंतर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद पुणे या ठिकाणी शिक्षण उपायुक्त म्हणून त्यांनी काम केलं. ते आमचे आदरणीय श्री रमेश चव्हाण सर, त्याचबरोबर मंचकावर उपस्थित असणाऱ्या आमच्या खर्शी केंद्राच्या माजी केंद्रप्रमुखा सौ सरिता मॅडम, त्याचबरोबर माझे ज्येष्ठ गुरुजी ज्यांना मी म्हणेन, फक्त एक दोन दिवसच त्यांच्याजवळ जाऊन शिकलो असेल पाटवाडीत, नंतर आम्हाला इथे शाळा मिळाली, ते आमचे कुंभार गुरुजी असतील. त्याचबरोबर मगाशी मी सांगितलं की ज्यांच्यामुळे मी शिक्षक झालो ते माझे मार्गदर्शक सुरेश चव्हाण गुरुजी, त्याचबरोबर मंचेगावर असणारे आमचे मित्र अंकुश शिंदे सर, त्याचबरोबर शिवाजीराव शिवणकर सर, शैलेश महामुने माझे मित्र आहेत, ते आम्ही एकत्र काम केलेले उमरीमध्ये. त्याचबरोबर इकडे उमेश मोरे सर आहेत आणि बाबर सर आहेत. त्याचबरोबर माझे सगळे आम्ही एकत्र लहान असताना एकत्र खेळलेलो सगळे माझे विद्यार्थी यांना फेटे बांधलेले आहेत, ते सगळे माझे विद्यार्थी आहेत. अर्थात माझी म्हणजे माझे पण आहेत, ते या शाळेचे माझे विद्यार्थी आहेत. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, तुम्ही सर्वजण. अर्थात मी बोलणार आहे ते थोडंसं जरा ह्या सगळ्यांच्या वतीने बोलणार आहे, त्यामुळे मला बोलण्याची थोडी जरा जास्त संधी मिळणार आहे. बाकी सर्वांना बोलण्याची फक्त तीन तीन मिनिटांची संधी आहे, ते आम्ही काल नियोजनात ठरवलेलं आहे, कारण हे सगळे फेटे बांधलेले आहेत त्यांच्या वतीने मी बोलणार आहे. एका दुसरा बोलू शकेल नंतर. पहिल्यांदा आमची शाळा सुरू झाली ती मला वाटतं ती शाळा कुठली, ते घरच होतं. मला वाटतं ते बापूंच्या घरी आम्ही शाळा शिकलो पहिल्यांदा. पहिल्या मला वाटतं सुरुवातीचे पाच सहा महिने तरी शाळा आमची त्या घरातच होती. ते अजूनही घर खालच्या बाजूला इथं दिसतं, त्याचं थोडासा मॉडिफिकेशन झालेलं आहे. पण त्या घरामध्ये आमची त्या जात्याच्या भोवती अंगणात तिथं उफाण असायचं, त्याच्या भोवती तिथं खेळत खेळतच आमची शाळा झालेली आहे. मग त्याला दुपारी सुट्टी, नंतर लघवी सुट्टी, अशा काय भानगडी नसायच्या त्यावेळेला. आणि मला वाटतं रांजणी गुरुजी त्यावेळेला, हनुमंत गणपत रांजणी गुरुजी त्यावेळेला आम्हाला शिक्षक होते. अशा पद्धतीने आम्ही बालपणीचं आमचं शिक्षण झालेलं आहे. त्यावेळेला असणारे विद्यार्थी, पहिली दाखल झालेला सर्वात मोठा विद्यार्थी होतो मी, अर्थात वयानं, उंचीनं नव्हे. आणि जे सगळे बसलेले जे विद्यार्थी आहेत सुरुवातीला दिसत आहेत पहिले दहा विद्यार्थी, ते माझे सिनियर विद्यार्थी आहेत, म्हणजे सिनियर मित्र आहेत की जे दुसरी किंवा तिसरी पार्टवाडीतून त्यांना इथं उचलून आणण्यात आलं. त्यांना पहिले शिकवणारे आमचे कुंभार गुरुजी आहेत. आणि पहिलीला दाखल झालेला जरी मी पहिला नसलो तरी सर्वात मोठा विद्यार्थी होतो वयानं. पहिला विद्यार्थी आमचा समोर बसलेला आहे चुलत बंधू, जो आता सोसायटीचा आमच्या व्हाईस चेअरमन आहे, ते पहिले विद्यार्थी. माझा नंतर तो दोन वर्षाचा भाऊ आता उभे राहिले आहेत प्रकाश बिरामणे, ते माझ्या अगोदर पहिली दाखल झालेले आहेत. हे एक विशेष मला त्यावेळेचं वाटलं. अर्थात त्यावेळेस परिस्थिती तशीच असायची, पाच वर्ष झाली, साडेचार वर्ष गेली दाखल करायचे. आणि मी कदाचित घरचा लाडका होतो का उंडका होतो कोणास ठाऊक, पण मला जरा सात वर्ष, सातव्या वर्षी मला दाखल करण्यात आलं. असं जे काही झालं असेल ते, कारण माझ्यानंतर तीन वर्षाची मुलं, आता प्रवीण असेल किंवा विश्वास असेल, माझ्यानंतर त्यांचं वय तीन तीन वर्ष लहान आहे, पण ते माझ्या अगोदर पहिली दाखल झालेले आहेत. त्याचा रेकॉर्ड इथं शाळेमध्ये आहे. अर्थात ती तिथून शाळा सुरू झाल्यानंतर आमच्या मंदिराचं काम झालं आणि मंदिरात मग एकच भिंतीला लावलेला तो लावलेला कुठला तो तयार केलेला फळा, मला वाटतं लाकडाचा फळा होता पहिला लावलेला, तो लाकडाचा फळा. आणि त्याच्यानंतर आजूबाजूला शैक्षणिक वातावरण असं काहीच नाही, पण रांजणी गुरुजींच्या नंतर मग गुरव गुरुजी त्या ठिकाणी शिकवायला आपल्याला होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या हाताखाली शिकूनच तिसरी पास झालो. तेव्हा तिसरीपर्यंतची शाळा होती.
तेव्हा बरोबर आम्ही खेळणारे सगळे इथं आमचे बाळासाहेब असतील, काका असतील आमच्या इथं, अर्थात ही सगळी मंडळी आमचे चुलते, फक्त माझे इथं चंद्रकांत बिरामणे माझे बंधू आहेत, हे सगळे सिनियर विद्यार्थ्यांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. पण आता मोठा असल्यामुळे मी वयानं जरा मोठा होतो पहिलीच्या वर्गात, तेव्हा पहिलीच्या वर्गातील सगळ्या विद्यार्थ्यांपेक्षा हुशार मीच होतो, कारण उशीर दाखल झालेल्या विद्यार्थ्याला जरा नॉलेज असतंच की. त्यामुळं अर्थात त्याचं सगळं श्रेय आमचे व्यंकट कृष्ण बिरामणे म्हणजे अण्णा त्यांना जातं. कारण आमच्या घरचे पण आज पण सांगतात, माझ्या आई मला सांगते, त्या अण्णांच्या मागे तू बैलाच्या मागे फिरायचास, म्हणून त्यांना ते शिकायचे शिकवायचे, त्याच्यामुळे तुझं ते गणित बिणित जरा त्या वेळेला चांगलं झालं होतं. त्यांची नावं घेतली त्यांनी या आता आजचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी पंचवीस तीस हजार रुपये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. शाकाहारी जेवण जरी असलं तरी चांगल्या क्वालिटीचं जेवण देण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर इथं आमचे मगाशी डॉक्टर बंधू होते, ते काही शाळेत शिकले नाहीत, पण म्हणले शाळेत आम्ही जर शिकलो नसतो तर शाळा आपली आहे, म्हणून त्यांना वाटलं. अनाउन्समेंट झाल्यानंतर ते म्हणले आम्ही मगाशी मी जसं म्हटलं बत्तीस इंची काय मागताय, म्हणले त्रेचाळीस इंची टीव्ही देतो. माझ्या मुलग्याने कपाट दिलं, म्हणला माझ्या वतीने कपाट द्या, आणखी काय पाहिजे असेल तर बघा. अशा पद्धतीने नंतर इथं आज या ठिकाणी रिटर्न गिफ्ट आपण देणार आहोत सगळं सर्व उपस्थितांना. अशा शाळेचे नाव छापलेल्या अशा कॅरी बॅग, अगदी प्लास्टिक वापरायचं नाही म्हणून ते कॅरी बॅग दिलेले कापडी, त्याचबरोबर पाणी पिण्यासाठी बॉटल दिलेले आहेत. बॉटल देणारे आमचे दोन विद्या तीन विद्यार्थी आहेत, त्यातला मला वाटतं दोन विद्यार्थी आलेले आहेत, एक जनरल मॅनेजर एका क्रेडिट सोसायटीमध्ये, दुसरा शिवकृपा टेम्पो सर्व्हिस क्रमांक दोन चा मालक आहे किरण बिरामणे, आणि आमचे इथं पाहुणे आहेत पण बिरामणातच राहतात, अमर गोळे यशस्वी उद्योजक आहेत, ते पॅथॉलॉजीची लॅब आहे त्यांची पुण्याला. त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी म्हणले आम्ही पंधरा सतरा हजार रुपये जे लागतील ते आम्ही आमच्या पद्धतीने देऊया, त्यांनी पण ते मान्य केलेलं आहे. या ठिकाणी आपले जे जे स्कार्फ वाटले गेले सगळ्यांना ते देणारच आहोत आपण, ते स्कार्फ देण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे, ते आमच्या व्यवस्थापन मंडळ श्री तामजाई उत्कर्ष मंडळ यांनी केलेली आहे. आणि इकडे बसलेल्या आमच्या महिला असतील या ठिकाणी माजी विद्यार्थिनी, काही महिला माजी विद्यार्थी नाहीच आहे पण त्यांना सुद्धा वाटलं ते बाहेरच्या गावातून आलेले तिथे लग्न होऊन. त्याच्यामध्ये आमच्या शाळेच्या व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर आमच्या सौभाग्यवती आहेत उज्ज्वला बिरामणे मॅडम आहेत, त्याचबरोबर इथं बसलेल्या समोर बसलेल्या मॅडम आहेत सुवर्णा यादव मॅडम, त्या इथं अंगणवाडी सेविका म्हणून काम करतात. ह्या प्रत्येकाला फुल ना फुलाची पाकळी देण्याची व्यवस्था केलेली आहे.
नंतर इथे माननीय गोडसे मॅडम यांना आदर्श शिक्षक राज्य पुरस्कार मिळाला होता. त्यानिमित्त वाडीतील काही महिलांनी त्यांचा सत्कार केला. त्याच्यानंतर साईटला बोराडे मॅडम त्यांच्या सहचारिका त्यांचाही इथे वाडीतील महिलांनी माझ्या पुतणीने सत्कार केला. इतरही मान्यवरांचा इथे वाडीतील महिलांनी सत्कार केला. मीही इथे आलेले सत्कार करण्यासाठी मान्यवरांचा.
आणि गाव करील ते राव काय करील म्हणतात.
इकडे प्रत्येक माजी शिक्षक आपले अनुभव व्यक्त करत असताना ते शाळेत शिकवत असताना वाडीकरांनी त्यांना दिलेले प्रेम याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत होते, आभार मानत होते.
मनात आणलं की कुठलीही गोष्ट अशक्य. सगळ्यात मोठं कारण की ही शाळा माझी आहे असं सर्वांना वाटतं. म्हणजे जिथं माझा हा शब्द येतो तिथं बाकी कोणी भाषणं करायची, उपदेश करायची काही गरज भासत नाही. अत्यंत छान आणि नेटकं नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद. आल्यावर गोडसे मॅडमला विचारलं, मॅडम आता शाळेला काय गरज आहे? ते म्हटले ग्रामस्थ आणि आमचे विद्यार्थी एवढे दानशूर आहेत की आता आमची काही गरज नाही. गरज आहे कोणती? आता हे जे बालचमू समोर बसलेत ते विद्यार्थी आम्हाला पाहिजेत.
इकडे माझ्या दिरांचाही सत्कार झाला.
सर्व माजी विद्यार्थ्यांकडून चेस आणि नावलौकिक मिळालेले आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. शाळेचा नामोल्लेख असणारा स्कार्फ, त्याचबरोबर बाजाराची पिशवी, प्लास्टिक वापरायचं नाही म्हणून बाजाराची पिशवी, आणि त्याचबरोबर पाणी नेण्यासाठी वॉटर बॉटल दिलेले आहे. त्याच्या सर्वच वस्तूवर आपल्या शाळेचा उल्लेख आहे, जेणेकरून आपल्याला आपली शाळा, माझी शाळा पुन्हा एकदा आठवेल. हे गिफ्ट.
सगळ्यात शेवटी शिवणकर गुरुजींनी आपले मनोगत व्यक्त करून सगळे उपस्थितांचे आभार मानले.
ओरडतोय, एकटाच गाळा ओढतोय, मला कोणतरी सहकारी आला, माझ्याकडे बघितलं, अरे हा धिप्पाड माणूस आहे, हा माझ्याबरोबर काम करेल का मला उचलेल, अशी त्यांच्या मनामध्ये भीती आली. परंतु मी त्यांना सांगितलं मी नवीनच आहे, मला सांभाळून घ्या. आता म्हणजे नेमकं कुणी कुणाला सांभाळून घ्यायचा हा प्रश्न दोघांमध्ये पडला. खरं तर मी बामणे सरांना धन्यवाद देतो की त्यांच्याकडून मी कितीतरी कला ह्या शाळेमध्ये शिकलो. आणि आता शिर्के मॅडमनी किंवा बिरामणे सरांनी जे उल्लेख केला की प्रत्येक शाळेमध्ये जाऊन जे काम करतोय साहेब, जिल्ह्यामध्ये येण्यासाठी सातत्य.
इकडे गोडसे मॅडम आणि त्यांच्या परिचयाचे व्यक्ती यांनी मिळून शाळेसाठी निरंतर ठेव म्हणून पंचावन्न हजाराचा चेक शाळेच्या अध्यक्ष यांच्याकडे सुपूर्त केला. इकडे वरती माजी शिक्षक आणि खाली सगळ्यात अगोदरचे माजी विद्यार्थी असे फोटो काढून घेतले. इकडे आम्हीही कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांनी फोटो काढून घेतले. नंतर इथे जेवणासाठी लोक बसलेले आहेत. पुरुष मंडळ इकडे मंडपात बसलेले आहे. महिला मंडळ इथे वरती शाळेच्याच वरती घरात जेवायला बसलेले आहेत सगळेजण. इकडे सगळ्या महिला वर्ग आहे, माहेरवासनी आहेत, सगळ्या माजी विद्यार्थिनी आहेत. इकडे असे सगळे छान असं नियोजन वाडीतील लोकांनी केलेलं होतं. महिलाही मदत करत होत्या त्यांना.
हे पहा, इथे महिलाही बसलेल्या आहेत सगळ्या इथे वाडीतल्या. इकडे माझ्या मुली आहेत, एक मुलगी आणि एक पुतणी याही बसल्या आहेत त्यांच्याबरोबरच. आम्हीही इकडे बसलेलो होतो. खूप सुंदर असा जेवणाचा मेनू होता आणि खूप छान जेवण होतं. खूप सुंदर असं नियोजन वाडीतील लोकांनी केलेलं होतं. सगळ्यांच्या दानातून आणि मदतीतून हा कार्यक्रम पार पडत होता. इथे जे माजी विद्यार्थिनी होत्या, विद्यार्थी होते, त्यांना हे गिफ्ट देत आहेत. पिशव्या आहेत, बॉटल आहेत, स्कार्फ आहेत. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर इथे वाडीतील पुरुष मंडळही जेवायला बसलेलं होतं. इकडे वरच्या घरातही काही लोक जेवायला होते. असे सगळे जेवण करत आहेत. मुलं जी आहेत ते वाढण्याचं काम करत आहेत. संपूर्ण कार्यक्रम खूप सुंदररित्या पार पडला. जेवण झाल्यानंतर इथे मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं होतं. शुगर, बी पी वगैरे चेक करत होते आणि रक्तदान शिबिरही होतं. रक्तदात्यांनी रक्तदानही इथे केलेलं होतं. नंतर आम्ही घरी गेलो. या शिक्षिका आहेत, माजी शिक्षिका सीमा मॅडम, चौधरी मॅडम, या सकाळी आल्या नव्हत्या, नंतर आलेल्या, त्याच्यामुळे आम्हाला भेटण्यासाठी या घरी आल्या. त्यांच्याबरोबरही आम्ही फोटो काढून घेतले. आमच्याकडे अशी पद्धत आहे, जाताना सगळे गाववाले आणि मुंबईवाले जेव्हा निघतात तेव्हा असा रामराम करतात.
आणि आपण सर्वजण मुंबई पुण्यावरून या ठिकाणी इथं आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि आज तुम्ही पटकन आपल्या कामासाठी मुंबईला निघालेला आहात, त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही ग्रामस्थ मंडळ बिरामनवाडी येथून तुम्हाला शुभेच्छा देतो.
उगाच देणगी पण दिलेली आहे त्यांनी. प्रवासासाठी शुभेच्छा.
तुम्ही उद्या सकाळ जाऊन तुमच्या कामावरती सर्वांनी जावावं आणि तुम्ही जी आम्हाला इथं कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, तुमचा हार्दिक आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद करतो.
प्रवास सुखाचा हो. धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे आम्ही या वाडीतले बाहेर माणसं आहे, असं आमचा कार्यक्रम नाही,
थांबा
सर्वांचाच आहे, पण तुम्ही लांबून येऊन या
हा बस बस बस.
हो, थांबा.
ठिकाणी
तुम्ही पण लांबून आला.
अहो, सर्वजण आपल्या ग्रामस्थ मंडळ बेरामवाडी, श्री चामदादेव उत्कर्ष मंडळ बेरामवाडी आणि माजी विद्यार्थी सगळे बेरामवाडी, बेरामवाडी शाळेचे म्हणतो मी, बेरामवाडीचे म्हणत नाही, तर सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम एवढा उंचीवर गेला बरं का. गेलं
नाहीतर नसतं.
बस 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 बस.
एवढा उंचीवर गेला कारण हेच होतं ते की सगळ्यांनी आपलं जेवढं शक्य होतं ना, अगदी एखाद्याला खाली जाऊन उचललं असेल, एखाद्याला वरचा झेंड्याचा पार उचलला असेल, पण सगळ्यांनी प्रयत्न केले, त्यामुळे हा कार्यक्रम एवढ्या उंचीवर जाऊ शकला.
हा, योगदान दिलं.
आणि उद्या परवा तुम्हाला दोन दिवसात चार पेपरला आणि युट्यूब चॅनलला सुद्धा ह्या कार्यक्रम संपूर्ण दिसेल अशी एक आपण अपेक्षा करतो.
ते सगळं बोलायचं होतं मला, मला म्हणजे ते माजी विद्यार्थिनी सगळं. येस.
फक्त तेवढं बघा आणि आपल्या मित्रांना सांगा तुम्ही.
असंच याच्या पुढे आपल्या सामाजिक कार्याचं सर्वांनी योगदान द्यावं आणि बिरामणवाडीचा कुठलाही सामाजिक कार्यक्रम असेल सर्वांनी त्याचं सहकार्य देऊन असेच कार्यक्रम आपण आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात एक आपली प्रसिद्धी वाढवूया. हे सर्वांनी सहकार्य करा आणि आपण मार्गस्थ व्हा मुंबईसाठी एवढी सदिच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
राम राम.
ठीक आहे, चला.
नंतर गाववाले खाली आहेत आणि मुंबईकर सगळे आम्ही आता परतीच्या प्रवासासाठी टेम्पोत बसलेले आहोत.
काळजी घ्या म्हणावं.
काळजी घ्या.
काळजी घ्या सगळ्यांनी.
तुमची काळजी घ्या आणि वहिनीची पण घ्या. हा. आमच्या आईची पण घ्या. हा हा.
ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांची काळजी घेतो.
हा.
Okay, bye, good night.
तुमची पण घ्या.
तीच माझी काळजी घेतात.
हा हा.
नाही आलो आणि कुठे गेला होता तुम्ही? उशिरा तुम्ही.
लक्ष आहे एकदम.
अरे बापू कुठे आहे बापू?
हा हा इकडे.
अरे बापू.
बाय.
Good night.
हो.
Dream.
Bye.
I love you Wadikar.
आप्पा, काकूची काळजी घ्या.
Love you.
खूपच सुंदर असा हा शाळेचा सुवर्ण महोत्सव उत्सव हा उत्सवासारखा साजरा झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.